नमस्कार, मी Shital bhurke, Shital's recipe तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. बऱ्याच जणींचे काय होते की कारल्याची भाजी कशीही बनवा कडूच होते, पण जर तुम्ही या मी ज्या पद्धतीने बनवत आहे त्या पद्धतीने बनवली तर शंभर टक्के सांगतो तुमची भाजी अजिबात कडू होणार नाही. तर आपल्याला या भाजीसाठी काय काय साहित्य लागते ते बघूया.
तर इथे मी कारले घेतलेले आहे, एक पाव कारले आहेत. त्यानंतर कोथिंबीर, टमाटर, लसूण आणि एक कांदा घेतलेला आहे. त्यानंतर मोहरी, जिरे, हा गरम मसाला आहे आणि हा कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे. हळद, लाल तिखट, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. मी फक्त यामध्ये कारल्यामध्ये फक्त शेंगदाण्याचं कूट वापरते, दुसरा कुठलाही कूट वापरत नाही. आता आपण पहिले कारले कट करून घेऊया. तुम्ही सर्क म्हणजे असे गोल आकारात जरी कट केले तरी चालते. मी ना लांब कट करते, त्याच्यासाठी मी पहिले त्याचे तीन भाग करून घेते, म्हणजे एकसारखे लांबीला एकसारखे आले पाहिजे. त्याच्यामुळे प्रत्येक कारल्याचे तीन तीन भाग करून घेतले. आता याला कट मधातून कट करून आपल्याला ना याच्यातले जे आपल्याला बिया असतात ना ते काढून काढून घ्यायचे. हे एकदम शेवटचा भाग होता, त्याच्यामुळे याच्यातनी बिया अजिबात नाही आहेत, त्याच्यामुळे मी त्याला तसंच कट केलेलं आहे. हे बाकींचे मध्ये बिया आहेत तर ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. हे बघा, हे कट करून हे बघा मधातनी बी आपल्याला बिया दिसत आहेत. हे आपल्याला हातानंच कट करून म्हणजे काढून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक याचे आपल्याला लांब लांब ठेवायचे आहेत. तुम्हाला जर लांब आवडत नसेल तर तुम्ही ना सर्कलमध्ये गोल गोलसुद्धा कट करू शकता, तसेसुद्धा छान लागते. पण त्या गोलमधल्यासुद्धा आपल्याला बिया काढून टाकायचे आहे, हे विसरू नका. कारल्याची भाजी करताना बिया कंपल्सरी काढायच्या. हे बघा, आता अशाच मी सर्व बिया काढून घेते आणि बारीक बारीक कट करून घेते. तुम्ही जर या पद्धतीनं भाजी बनवली ना तुमची भाजी अजिबात कडू होणार नाही, गॅरंटी आहे माझी. फक्त मी ज्या पद्धतीनं तुम्हाला करायला सांगते तुम्ही त्या पद्धतीनं करा. फक्त हे कार कारले कट करताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, लांब ठेवा नाही तर मग सर्कलमध्ये ठेवा, परंतु कारल्याच्या बिया आपल्याला सगळ्या काढून घ्यायच्या आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि हे बघा, माझे सगळे कारले कट करून झालेले आहे. मी उभ्या लाईनमध्ये सर्व कट केलेले आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये भरून घेऊया. तुम्ही कशामध्ये सुद्धा घेऊ शकता, एखाद्या मोठ्या प्लेटमध्ये किंवा पातेल्यामध्ये सुद्धा टाकू शकता. आता हे याच्यामध्ये आपल्याला एक चम्मच मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं जास्तच टाकायचं आहे. बघा, मी एक चम्मच मीठ टाकलेलं आहे. आता याला छान मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि लक्षात ठेवा, कारल्यामध्ये मीठ थोडं जास्तच टाकायचं आहे. आणि हे छान मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला हे याला पंधरा ते वीस मिनिट असंच झाकून ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवायची गरज नाही, पंधरा ते वीस मिनिट ठेवायचं आहे. तोपर्यंत तुम्ही दुसरं स्वयंपाकाची दुसरी तयारीसुद्धा करू शकता. आता ते छान मिक्स होईपर्यंत आपण कांदा टमाटर कट करून घेऊया. हे बघा, मी कांदा बारीक साय म्हणजे बारीक आकारात कट केलेला आहे. त्यानंतर टमाटरसुद्धा बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला.
आणि आता कोथिंबीर कट करायची आणि आपला जो लसूण आहे तो खलबत्त्यातून बारीक कट करून घ्याय बारीक ठेचून घ्यायचा आहे, पण मी याच्यावरच बारीक ठेचून घेते. हे बघा अशा प्रकारे तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढू शकता, तसं काही नाही, कंपल्सरी काहीच नाही की मिक्सरमधून नाही काढलं पाहिजे, खलबत्त्यातच क ठेचून घेतलं पाहिजे, तसं काही नाही आहे. आता वीस मिनिट झालेले आहे आणि आपलं कारले छान मिठामध्ये मुरलेले आहेत. आता याच्यानं आपल्याला पाणी पिळून घ्यायचं आहे. पहिले हे असंच पिळून घ्यायचं आहे, पाणी टाकायचं नाही. हे बघा याच्यातलं मिठाचं पाणी निघते. आता आपल्याला हे सर्व कारले असेच पिळून घ्यायचे, याच्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे असं पिळल्यानं आपला जो म्हणजे कारल्याच्या भाजी म्हणजे जो कडवू कडूपणा असतो तो सर्व निघून जाते. त्याच्यामुळं हे पिळायचं मात्र नक्की लक्षात ठेवा. आता याला छान आपल्याला दोन नाही तर तीन वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे, म्हणजेच पाणी टाकून छान पिळून घ्यायचं आहे. हे बघा, या पाण्यामध्ये टाकायचं, मिक्स करायचं आहे आणि परत पिळून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला दोन नाही तर तीन वेळा तरी नक्की करायचं आहे. आणि हे बघा आपले कारले मी दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता कढईमध्ये तीन चमच तेल टाकते. तेल छान गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मोहरी टाकायच्या, त्यानंतर त्यामध्ये जिरं टाकायचं आहे, त्यानंतर कांदा टाकायचा आहे. लसूण स्टार्टिंगला टाकलं तर लसूण लगेच जळून जातो, त्याच्यामुळे पहिले कांदा टाकायचा आणि त्याच्यानंतर लसूण टाकायचं आहे. तेल थोडं म्हणजे कमी गरम होते ना, कांदा टाकला की तेल तेलाचं प्रमाण थोडं कमी होते, हलकंसं गरम राहते. त्याच्यानंतर लसूण टाकायचा आहे. लसूण छान मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला टमाटर टाकायचे आहे. त्यामध्ये टमाटर मऊसूद शिजू शिजू द्यायचे आहे. आणि आता यामध्ये आपल्याला कारले टाकून घ्यायचे आहेत. टमाटर छान मऊ शिजल्याच्या नंतर हे बघा टमाटर छान शिजलेलं आहे. आता कारले टाकूया. आता बरेच ठिकाणी काय होते, टमाटर झाल्याच्या नंतर आपण सुके मसाले टाकतो, लाल तिखट, हळद, गरम मसाला वगैरे, पण तसं नाही करायचं आहे. पहिले कारले टाकायचे, कारल्याला छान एक मिनिट छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सुके मसाले टाकायचे. मी दोन चम्मच लाल तिखट घेतलं आहे, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला, हळद आणि चवीपुरतं मीठ. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट लगेच टाकलेला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे.
हे बघा छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कपभर पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही आहे, फक्त कपभर टाकायचं आहे. हे बघा मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. हे बघा कारल्यामध्ये पाणीसुद्धा दिसत नाही आहे. आपल्याला फक्त कपभर पाणी टाकायचं आहे आणि आता हे लो फ्लेमवर आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे, छान मऊसूत शिजेपर्यंत. मंदामध्ये एकदा दोनदा चेक करायचं आहे, शिजले का ते चेक करायचं आहे, कारण की आपण पाणी कमी टाकलं त्याच्यामुळं बूड धरू शकते, त्याच्यामुळं चेक करत राहायचं आहे, बूड ध धरू द्यायचं नाही आहे, खिसून घ्यायचं आहे. हे बघा भाजी शिजलेली नाही आहे. आता परत झाकून ठेवते. जास्त वेळ लागत नाही, पाच ते सात मिनिटात आपली भाजी शिजून तयार होते. कोथिंबीर टाकून दिलेली आहे आणि झाकण लावून घ्यायचं आहे. आता भाजी छान शिजू द्यायची. आणि हे बघा सात मिनिट झालेले आहे आणि आपली भाजी बघा खूप छान वास येत आहे. हे बघा मी तुम्हाला कट करून दाखवते, खूप मऊसूत शिजलेली आहे. खरंच खूप छान सुगंध सुटलेला आहे. मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. खूप छान झालेली आहे भाजी आणि अजिबात कडू होत नाही. तुम्ही घरी नक्की एकदा करून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी आणि सोपी कारल्याच्या भाजीची रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तर भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you.